नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आजच्या भागात आपण रामरक्षेतील पुढील श्लोक पाहू. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम. तर अर्थ पाहू. ज्याच्या दक्षिणेला म्हणजे उजव्या बाजूला. बघा हा मुलांनो, आपण जर पूर्वेकडे तोंड करून उभा राहिलो, आपल्या पाठीमागे येते ती पश्चिम, उजव्या हाताला येते ती दक्षिण, डाव्याला येते ती उत्तर, बरोबर आहे. पूर्वेकडे तोंड करून उभे राहिला असता उजवीकडे येते ती असते दक्षिण दिशा. म्हणून उजवीकडे लक्ष्मण उभा आहे म्हणजे तो दक्षिणेला उभा आहे. ज्याच्या दक्षिणेला, ज्याच्या उजवीकडे लक्ष्मण आहे, वामे तू जनकात म्हणजे डावीकडे जनकाची आत्मजा म्हणजे सीता आहे. त्याच्या पुढे मारुती आहे, मारुती यस्य तम वंदे रघुनंदनम. अशा या रघुनंदनाला आम्ही नमस्कार करतो. पुढचा श्लोक पाहू. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. लोकाभिराम कसा आहे, लोकांना आनंद देणारा आहे. रणरंगधीरम रणभूमीवर मोठा पराक्रम गाजवणारा राम आहे. कारुण्यरूपम करुणेचा सागर आहेत राम, खरंच. कारुण्यरूपम करुणाकरंतम कारुण्याची मूर्ती दयेचा सागर आहे. असा जो प्रभू श्री रामचंद्र आहे तर त्या रामचंद्र शरणम शरणम प्रपद्ये, श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये. आमच्या आम्ही त्या श्रीरामाला शरण आलेलो आहोत, शरणम प्रपद्ये. आणि आधी सगळी आपली रामाची विशेषणं आपण पाहिली. ज्याचे नेत्र कमळासारखे आहेत, जो रघुवंशाचा नाथ आहे, जो रणरंगधीर म्हणजे रणभूमीवर धैर्याने सामना करणारा आहे आणि लोकाभिराम म्हणजे लोकांना आनंद देणारा आहे, अशा या रामाला आम्ही नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.